पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
स्तोत्रसंहिता 37 वचन 1. आज जगात बऱ्याचशा घडामोडी सुरू आहेत आणि बायबल त्याविषयी काय म्हणतं, दुष्कर्म करणाऱ्या लोकांवर जळफळू नका. हे वचन मला आठवण करून देतं की आपण कुठल्याही परिस्थितीत राहत असलो तरी आपल्याला सदासर्वदा निराश होण्याची गरज नाही. कोणीतरी म्हणेल का आमेन? अनितीची कृत्ये करणाऱ्यांचा तू हेवा करू नकोस. अनितिमान म्हणजे ज्याचा देवापुढे योग्य स्थान नाही तो. ते गवताप्रमाणे लवकर कापले जातात आणि हिरवळीसारखे लवकर वाळून जातात. आता मी तुम्हाला वचन 2 विषयी थोड्या वेळाने सांगणार आहे, पण हा देवाच्या इच्छेने झालेला निर्णय आहे. दुष्ट व्यक्ती बदलली नाही तर ते गवताप्रमाणे कापले जातात. देवाची वेळ काय आहे ते मला ठाऊक नाही, पण देव दुष्टपणाचा निपात करील एवढं नक्की. आणि बघा, प्रभूवर भाव ठेवा आणि चांगलं ते करा किंवा सदाचाराने वागा. प्रभूवर भाव ठेवा आणि चांगलं ते करा. कठीण समयी आपण काय करू शकतो तर देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं ते करा. चांगलं जीवन जगण्याचं एक साधं लहानसं सूत्र आहे, प्रभूवर भाव ठेवणं आणि त्यानुसार पाऊल उचलणं. आज मी बोलणार आहे देवाचं सार्वभौमत्व आणि मनुष्याची जबाबदारी याविषयी. देव सार्वभौम देव आहे, त्याला जे हवं ते तो करू शकतो. पण अद्भुत गोष्ट ही की त्याने आपल्या सार्वभौम अधिकारानुसार आपल्याला भागीदार केलं आहे. तो सगळं काही स्वतःहून करू इच्छित नाही, तर तो आपल्याद्वारे करू इच्छितो आहे. एवढंच नव्हे तर त्याने धाडस करून मनुष्याला स्वइच्छा दिली आहे. त्या स्व इच्छेने आपण देवाची इच्छा निवडावी असं त्याला वाटतंय. हे आपलं मोठं पाचारण आहे. त्याला रोबोट नकोयत, त्याला बोलक्या बाहुल्या नकोयत, म्हणून त्याने स्वइच्छा दिली. जर कुणाला नरकात जायचं असेल तर देवाने त्यांना तो अधिकार दिलाय. म्हणजे हे खरंय? <laughs> म्हणजे हे खरंय. जर एखाद्याला देवावर प्रीती करायची नसेल तर तुम्ही बळजबरीने त्यांना देवावर प्रीती करायला नाही लावू शकत आहो. हा निर्णय त्यांना स्वतःला घ्यायचा आहे आणि तो घेतल्यानंतर त्या निर्णयाची जबाबदारी सुद्धा उचलायची आहे. तर स्वइच्छेविषयी हे खरं आहे की एका बाजूला हे उत्साहवर्धक आहे, पण त्यात भरपूर जबाबदारी सुद्धा आहे. कारण जर मला स्वइच्छा आहे आणि मी माझ्या स्वतःच्या निवडी करते तर माझ्या गुंतागुंतीबद्दल मला देवाला दोष देता येत नाही.
बघा, आपली एक मोठी समस्या आहे दोष देणं, दोष देणं, दोष देणं. आणि दुष्ट दुष्ट लोकांचं असं क्षेत्र आहे की ते चुकीच्या निवडी करतात आणि ते हे लक्षात घेत नाहीत की त्यांच्यावर एक अधिकार आहे आणि त्या अधिकाराचं फळ ते चुकीच्या निर्णयामुळे उपभोगतात आणि दुःखी होतात. पण बघा, आपल्याला बऱ्याचदा हे कळत नाही की देव काहीच का करत नाही. आणि मग देवाची इच्छा अशी आहे की आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा आपल्या निवडी करत असताना आणि त्याच्या वचनानुसार जगण्याची आपण निवड करावी, ज्यामुळे आपल्या विरोधात केलेल्या वाईट गोष्टी उलटून पडायला फार वेळ लागत नाही. आणि मग सैतानाला असं वाटतं की वाईट लोकांनी वाईट गोष्टीच केल्या पाहिजेत आणि त्यामुळे चांगले लोक दुखावले गेले पाहिजेत आणि त्यांनी आपलं संपूर्ण जीवन कटुतेत, द्वेषात आणि सूड भावनेत घालवलं पाहिजे. पण आपण सैतानापेक्षा अधिक चतुर असायला हवं. मी म्हटलं, आपण सैतानापेक्षा अधिक चतुर असायला हवं. सगळ्यात मूर्खपणा आपण काय करतो ते म्हणजे आपण आपल्या शत्रूंचा सामना करतो. 40 वर्ष शिकवल्यावर मी हे सांगते, माझ्या आयुष्याची बरीच वर्ष ज्यांनी मला दुखावलं त्यांच्यावर वैतागण्यात मी घालवली आणि माझा बहुमूल्य वेळ त्यात मी वाया घालवला. आणि जेव्हा आपण स्वतःचा वाद चालवायला बघतो किंवा सूड घेतो किंवा जशास तसं करतो तेव्हा देव आपली मदत करू शकत नाही. पुन्हा एकदा सांगू मी तुम्हाला, जेव्हा आपण लोकांचा द्वेष करतो, लोकांच्या विरोधात वागतो किंवा लोकांनी आपल्या विरोधात केलेल्या गोष्टींमुळे कडवट होतो, जीवनाला दोष दोष देतो, देवाला दोष देतो. आणि एवढंच नाही तर सैतानालाही दोष देऊन काम भागत नाही, कारण दोष दिल्यावर त्याची जबाबदारी आपण स्वीकारत नाही, त्यामुळे प्रश्न सुटत नाही. तेव्हा तुम्ही आपलं जीवन लोकांचा द्वेष करण्यात आणि सूडभावना बाळगण्यात घालवू शकता, पण लक्षात ठेवा, देव तुमचं सहाय्य करणार नाही. तुम्ही म्हणाल, मी देवावर भाव ठेवतो, पण तुम्ही चांगलं करता का? <laughs> तुम्ही क्षमा करता का? तुम्ही शत्रूसाठी प्रार्थना करता का? तुमच्या दुःखामध्ये असताना तुम्ही इतरांसाठी आशीर्वाद ठरता का? सांगा मला.
तुम्ही म्हणता मी प्रभूवर विश्वास ठेवतो, पण तेवढं पुरेसं नाहीये. मी तुम्हाला आज प्रश्न विचारू शकले असते, किती जण देवावर विश्वास ठेवतात? मला खात्री आहे सगळ्यांनी आपले हात वर केले असते. पण जर मी विचारलं असतं तुमच्यापैकी किती जण देवाने सांगितलेल्या गोष्टी करतात? ठीक आहे, मी एवढं सांगून हा मुद्दा संपवणार आहे. <laughs> मला हे तुम्हाला सांगू द्या, म्हणजे मुद्दा स्पष्ट होईल. चर्चला जाणं हे फार अद्भुत आहे, पण तो प्राथमिक स्वरूपाचा बालवाडीतील ख्रिस्ती प्रवेश आहे. जर ख्रिस्ती या नात्याने एवढीच गोष्ट तुमच्याकडे सांगण्यासाठी असेल, हो आपण चर्चला जायलाच हवं, पण चर्चमधून बाहेर पडताना ख्रिस्तासाठी पेटून निघायला हवं आणि त्याचे प्रतिनिधी बनून त्याने सांगितल्याप्रमाणे समाजात वावरायला हवं. खरंच मी हे ऐकून इतकी वैतागली आहे. तुम्ही ख्रिस्ती आहात? हो, मी चर्चला जाते. देव हा शब्द औषधासारखा आहे. एका भाषांतरात मला वाटतं आयझॅक लेझर भाषांतरात असं म्हटलेलं आहे की देव हा औषधी शब्द आहे, तो तुम्ही औषधासारखा घेता आणि जर तुम्हाला कुठला त्रास असेल तर त्यावरचं औषध आहे विश्वास. हे औषध सगळं काही नीट करतं. अशी कुठलीही समस्या नाही जी विश्वासाने बरी होत नाही. तर विश्वास हा खरा उपाय आहे आणि हा उपाय दिलाय डॉक्टर येशू यांनी. आणि रुग्ण आहे जो कोणी, हे प्रत्येकासाठी आहे. जेवढं तुम्हाला हवं असेल तेवढा विश्वास तुम्ही प्राप्त करू शकता. आणि इथे लक्ष द्या, फायदे तुम्हाला डॉक्टरला बोलवायची गरज नाही. पण एक गोष्ट सांगते, ती सांगायलाच हवी, या औषधाचे सुपरिणाम आहेत आणि हे परिणाम दूरगामी आहेत. शांती, हर्ष, स्थैर्य, आत्मविश्वास आणि महत्वाचं म्हणजे उत्तम असं जीवन. म्हणून पुढच्या वेळेला निराश झालात तर विश्वास ठेवा.
पुढच्या वेळेला कुणावर तरी चिडलात तर थोडा विश्वास ठेवा. तुमची नोकरी गेली तर थोडा विश्वास ठेवा. तुम्हाला अपेक्षित पदोन्नती मिळाली नाही, दुप्पट विश्वास ठेवा. आमेन. पण सोन्याहून पिवळी गोष्ट ही आहे की प्रभूवर विश्वास ठेवण्याबरोबर तुम्ही त्याला चांगल्या कामांची जोडही द्यायला हवी, हे लक्षात घ्या. प्रभूवर भाव ठेवा आणि चांगलं ते करा. मला वाटतं आपण इथे चुकतो. स्तोत्रसंहिता अध्याय 37 वचन 3 आपल्या जीवनाला कलाटणी देऊ शकतं. जगात जे वाईटपण आणि दुष्टाई दिसते त्यामुळे जळफळू नका आणि चिंताक्रांत होऊन म्हणू नका मी काय करणार आणि हे चाललंय तरी काय, काय होणार आहे जगाचं, काय वाढून ठेवलंय कुणास ठाऊक. यावरचा कळस म्हणजे येशू कधी येतोय असं झालंय. तो योग्य वेळी पुन्हा येईलच आणि जेव्हा ती वेळ येईल तेव्हा आपण तयार असायला हवं, मग ती रात्र असो किंवा 10 वर्षांनी असो. मला असं वाटतं की प्रभू येशू पुन्हा कधी येणार हे जाणून घेण्याची उत्सुकता असण्याचं एक कारण असं आहे की आपल्याला तो येण्याच्या 1-2 आठवड्या आधीच तयारी करायची आहे. फक्त फक्त तयार राहा, फक्त तयार राहा. मी तयार आहे प्रभू, मला घेऊन जा. आमेन. तर प्रभूवर भाव ठेवा, चांगलं तेच करा. उजळणी डॉक्टर ईशू रुग्ण कोण जो कोणी जितक्यांना घेता येईल, जितका काळ घेता येईल घेत राहा. परिणाम काय? परमोच्च सुख आणि स्वर्गात प्रतिफळ. आणि हे अगदी सत्य आहे. स्तोत्रसंहिता 37 सांगतं की योग्य समयी देव दुष्टाचा चुराडा करील. दरम्यानच्या काळात आपलं काम हे नाहीये छान प्रभू फत्ते कर फत्ते कर. आपलं काम आहे प्रार्थना करत राहणं. जे लोक अंधारात जीवन जगतायत, भयंकर पद्धतीने फसवले गेले आहेत, त्यांना दया, कळवळा आणि सहानुभूती दाखवणं आपलं कर्तव्य आहे. वचन 4 म्हणतं, परमेश्वराच्या ठाई तू आनंद कर, म्हणजे तो तुझे मनोरथ पूर्ण करील. आणि या गोष्टी पुढे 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 जातात. वचन 8 मध्ये असं म्हटलंय, राग सोडून दे, क्रोध सोड, जळफळू नको, अशाने दुष्कर्म घडून येते. आणि ही गोष्ट आणखीन पुढे जाते. वचन 11 म्हणतं, पण लीन जन पृथ्वीचे वतन पावतील. तर इथे आपण काही गोष्टी अशा पाहतो ज्या देवाच्या सार्वभौमत्वाकडे आपलं लक्ष वेधून घेत असतात.
पहिली गोष्ट ही की वाईट लोक वाईट गोष्टीच करत राहतात, तर मग देव त्यांना का थांबवत नाही? कोणी तुम्हाला वाईट वागणूक दिली आहे का आणि तुम्ही ती थांबवावी म्हणून प्रार्थना केली तरी ती थांबली नाही आणि ती चालूच राहिली, असं कधी घडलंय का? बघा, मी त्यातून गेले. जेव्हा माझे वडील माझं लैंगिक शोषण करायचे तेव्हा मी प्रार्थना करायचे. आणि देवाने मला त्यातून काढलं नाही, मला ती गोष्ट कळली नाही. पण आता मी मागे बघते तेव्हा मला कळतं देवाने मला त्यातून काढलं नाही तर त्यातून जाऊ दिलं. बघा, दानिएलाला सिंहाच्या गुहेत जावं लागलं, पण देवाने सिंहांची तोंड बंद केली. शद्रक, मेशक आणि अबेदनेगो यांना आगीच्या भट्टीत जावं लागलं. ते योग्य गोष्टी करत होते तरी त्यांना त्या भट्टीतून जावं लागलं. ती आगीची भट्टी इतर वेळेपेक्षा 7 पट अधिक तापवण्यात आली होती आणि तरीही बघा, तुम्ही योग्य ते करत असतानाही बऱ्याच गोष्टी तुमच्या विरोधात घडत जातात आणि तुमची परिस्थिती अधिक चिघळत जाते. तुमच्यापैकी कुणाला असा अनुभव आलाय का? आता मी मागे वळून पाहते आणि मला कळतं की देवाने मला त्यातून काढलं नाही तरी त्यातून जाऊ दिलं आणि त्याने मला त्यातून घडवलं, त्याने माझं रूपांतर केलं, त्याने मला पोलादासारखं बनवलं आणि मला कुठूनही इतर कुठूनही मिळाली नसती अशी शक्ती आणि दृढ निर्धार त्याने माझ्यात निर्माण केला. म्हणून देव जरी बाहेर काढत नाही तरी त्यातून जाण्यासाठी मी त्याच्यावर विश्वास ठेवते आणि मला ठाऊक आहे की मला ठाऊक नसलेल्या गोष्टी देवाला नक्की ठाऊक आहेत आणि मी ज्या गोष्टीची कल्पनाही करू शकत नाही अशा गोष्टी देव माझ्यासाठी करतोय. आणि जेव्हा मी लहान मुलगी होते त्या गोष्टीतून जात होते, त्यामुळे आज मी तुम्हाला आणि जगभरातल्या लोकांना सांगू शकते की तुम्ही जगातल्या कुठल्याही गोष्टीवर मात करू शकता. मी त्यातून गेले नसते तर मी आज ही गोष्ट तुम्हाला सांगू शकले नसते. मी नसते सांगू शकले. पण बघा, बरेचसे वेगवेगळे सिद्धांत जगात ऐकायला मिळतात आणि कुणी कुणी काही सांगितलं तरी ते आपल्याला रुचत नाही. पण मला वाटतं बऱ्याचदा देव आपल्याला अशा गोष्टीतून जाऊ देतो ज्या खूप अन्यायकारक आणि राग आणणाऱ्या वाटतात, पण देव आपल्याला त्यातून नेऊन त्याचा अंतिम परिणाम असा देतो की आपण विजयी होऊन बाहेर पडतो.
म्हणजे असं नाहीये की लोकांना मदत करण्यासाठी काहीतरी भयंकरच घडायला हवं, तसं नाहीये. पण मी सांगते, जेव्हा एखादी व्यक्ती कठीण परिस्थितीतून तावून सुलाखून बाहेर पडते तेव्हा ती जीवनाचा आनंद मोठ्या प्रमाणात लुटते आणि लोकही म्हणतात कदाचित माझ्यासाठी ही आशा आहे. मी ही गोष्ट पूर्वी कधी सांगितली नव्हती, पण कॅलिफोर्निया या मालिकेतला पहिला भाग असताना ही गोष्ट माझ्या मुखातून पहिल्यांदा निघाली आणि इथे मी ती पुन्हा एकदा सांगितली. देवाने मला ती सांगायला मदत केली आणि बघा, देवासाठी काय उत्तम होतं मला समस्येतून सोडवणं की मला सोडवणारी म्हणून उभं करणं. ठीक आहे, आता मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. मी समस्येपासून पळू शकत होते आणि इथे निवडीचा प्रश्न येतो. मी म्हणू शकत होते, जाऊ दे, मी ही गोष्ट देवाच्या मार्गाने सोडवणार नाही, मी माझ्या मार्गाने सोडवीन. आणि हीच गोष्ट नेमकी तुम्ही करायची नसते. नीट ऐका, कृपया असं करू नका. मनुष्य योजना बनवतो, पण पावलं टाकणं देवाच्या हाती असतं. आमेन. आपल्याला काम करायचंय, आपल्याला कृती करायची आहे. देवाच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने प्रत्येक गोष्ट करण्याची आपल्याला जबाबदारी घ्यायची आहे. मी हे माझ्या समाधानासाठी किंवा जगाला दाखवण्यासाठी करू शकत नाही, कारण देवाची योजना वेगळी आहे. जेव्हा मी तुम्हाला माझ्या जीवनातून बाहेर काढते आणि तुमच्याशी पुन्हा बोलत नाही, आणि जेव्हा तुमच्या जीवनात पडझड होते किंवा तुम्ही संकटात असता, मी तुम्हाला मदत करू शकते पण करत नाही. तुम्ही माझ्यासाठी काय केलं होतं? आता हा झाला मनुष्याचा मार्ग. हा देहाला आवडतं हे खरंच खूप. हो, हा देहाचा मार्ग आहे, हा देवाचा मार्ग नाहीये. आणि गेल्या 40 वर्षात वचनाचा अभ्यास करून मी काय शिकले सांगू? जे मी 40 वर्षानंतर शिकले ते तुमच्या मनात घालू शकते मी? तयार आहात तुम्ही? मग तुम्ही ऐकाच. बघा, मी काहीही विचार केला तरी देवच बरोबर असतो. कल्पना करा, देवच बरोबर असतो. म्हणून तो आपल्याला अशा परिस्थितीतून जाऊ देतो जी आपल्या समजण्यापलीकडची असते, कारण त्याला अशक्य ते शक्य करायचं असतं, ज्यावर आपला विश्वास नसतो. तुम्ही देवापासून दूर पळता, त्याच्या इच्छेपासून दूर जाता. मला अधीन राहणारी पत्नी बनायचं नव्हतं, मला एक बंडखोर बाई म्हणूनच जगायचं होतं. मी तेवढाच विचार करू शकत होते.
ओ, मी वाईट होते, खरंच खूप वाईट होते. मी काय करावं हे कोणी मला सांगू शकत नसे. मला गरज नाहीये तुमची. आणि मग मी बायबल वाचायला लागले. आह, तुम्ही आपल्या पतीच्या अधीन राहा, पतीच्या अधीन राहा. <laughs> प्रभूची सेवा या नात्याने. देवा नको ना, नको, हे नको. इथेच खरी गोम आहे. माझा विश्वास आहे मी आज काही लोकांशी बोलतीये. हीच गोष्ट माझ्यामध्ये नव्हती. शिकूनही मी वचन पाळायला लागले नाही. माझं तारण त्याच्यावर अवलंबून नव्हतं, त्याची गरज नव्हती. जर मी अधीन झाले नसते तर आज इथे उभी नसते. जीवनात तुम्हाला काय हवंय? आज आपल्या पुढे एक प्रश्न आहे, तो म्हणजे जीवनात तुम्हाला काय हवंय? तुम्ही देवाकडे बरंच बरंच काही मागितलं असेल नाही का? आणि हो, पण काहींना त्याची खात्री नसेल. देवावर भाव ठेवा, चांगलं ते करा. आणि याचे दोन प्रकारचे अर्थ आहेत. पहिला अर्थ आहे, जे काही तुम्हाला देव करायला सांगतो ते तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार करत राहा आणि ते कराच. मग ते वचनात सांगितलेलं असो किंवा देवाने तुमच्या हृदयात घातलेलं असो, मग तो लोगोस हा शब्द असो, लिखित शब्द, रेमा शब्द असो, देवाने तुमच्या हृदयात घातलेला शब्द. आपण परिपूर्ण नाही. आपण कठोर आहोत, मंद आहोत, आपण वेळ काढत राहतो. म्हणून तुम्ही जे काही चांगलं ते आपल्या पूर्ण क्षमतेने करा आणि देवाचं म्हणणं ऐकणारी व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. आपण बघा, नेहमी लक्षात ठेवा की देव असं काहीही करायला सांगत नाही ज्याची क्षमता आणि शक्ती तो देत नाही. जेव्हा देव सांगतो तेव्हा तो पुरवतोही. म्हणून चांगलं करणं म्हणजे माझ्या क्षमतेनुसार दररोज देवाला आवडणाऱ्या गोष्टी करत राहणं, देवाला संतोषविण्यासाठी त्याला आनंद देण्यासाठी जगणं. आणि दुसरा अर्थ आहे चांगलं करणं म्हणजे जसं सांगितलंय तसं करणं. जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही प्रत्येकाचं आणि प्रत्येक ठिकाणी नेटाने चांगलंच करत राहा, कारण लोकांचं चांगलं चांगलं करणं हे शक्तिशाली असतं. रोमकरास अध्याय 12 वचन 21 म्हणतं, बऱ्याने वाईटाला जिंक. माझं व्यक्तिशः मत असं आहे की देवाच्या राज्याचं हे सगळ्यात गुप्त रहस्य आहे. कुठलंही वाईट तुमच्या विरोधात करण्यात आलेलं असलं तरी त्यावर मात करण्याचा मार्ग आहे इतरांचं भलं करणं. आणि ते खास करून प्रभावी त्या व्यक्तीसाठी असतं ज्याने तुमचं वाईट केलेलं असतं. आता बघा, हा अगदी वेगळा असा स्तर आहे, पण देव सार्वभौम आहे आणि देवाच्या सार्वभौम्यत्वाविषयी बोलणं चांगलं आहे, कारण मला विश्वास आहे की आपल्याला त्याच्या आदरयुक्त भीती बाळगण्याची नितांत गरज आहे. आणि एक सांगू का, देव हे काही तुमचं खेळणं नाहीये किंवा तो सांता क्लॉजचा गुड्डा नाहीये, तो तुमच्या मनोकामना पूर्ण करणारा जादूगार नाहीये. देव पवित्र आहे, तो नीतिमान आहे, तो सार्वभौम आहे. त्याचा शब्दशः अर्थ असा आहे की देवाला जे हवं आहे तो काहीही करू शकतो, ते तो कधीही करू शकतो, तो ते कुठेही करू शकतो आणि त्याच्याशी कुणाचं काहीही देणं घेणं नाही. साधं आणि सरळ. पण देवाची सार्वभौम इच्छा असते आणि देवाच्या सार्वभौम इच्छेला कोणीही अडवू शकत नाही किंवा थांबवू शकत नाही. देवाने एखादी गोष्ट ठरवली तर ती होणारच. जसं तो म्हणतो की दुर्जनांचा उच्छेद होईल, तुम्ही याची नोंद घ्या. दुष्ट लोक, जे लोक इतरांना वाईट वागणूक देतात, ते वाईट करून कधीच स्थापित होणार नाहीत. <laughs> न्यायाचा दिवस येत आहे. वचन म्हणतं शेवटी लीन जन पृथ्वीचे वतन पावतील. हा देवाचा सार्वभौम निर्णय की जर तुम्ही देवाला धरून टिकून राहिलात तर शेवटी शेवटी जय तुमचाच आहे. हालेलुया! तुम्ही सर्व मिळवाल. आमेन.
पण मधल्या काळात तुम्हाला जगायचंय. <laughs> गेल्या काही वर्षांपासून मी लोकांना मधल्या काळात कसं जगायचंय ते सांगत आले, कारण तो जीवनाचा महत्वाचा भाग आहे आणि इथेच तुम्हाला टिकून राहायचंय. याच काळात तुम्हाला स्वतःला आठवण करून द्यायची आहे, देवाची योजना आहे, देवाची चांगली योजना आहे. आता मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, जर देवाची तुमच्यासाठी योजना आहे तर दुष्ट लोक तुमच्या मार्गात येतीलच, पण शेवटी तुम्हीच देवाची ही तुमच्यासाठीची योजना कार्यरत करू देऊ शकाल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती थांबवूही शकाल. तुम्ही ऐकलत का? अन्य कुणी नाही तर तुम्हीच तुमच्यासाठीची देवाची योजना थांबवू शकाल. तुमच्यासाठी दार उघडलं जावं म्हणून देवावर विश्वास ठेवा, पण त्याबरोबरच हेही लक्षात घ्या की देव जे सांगतो ते करण्याची आपली जबाबदारी आहे. आपण रिकामटेकडे बसू शकत नाही. प्रार्थना करा आणि देवाच्या आज्ञांचं पालनही करा. जे शक्य असेल ते सगळं करा. जे देव सांगतो ते करा, बाकीचं तो पाहून घेईल. तर धन्यवाद आणि लक्षात असू द्या, देव तुमच्यावर प्रीती करतो आणि त्याची तुमच्यासाठी उत्तम अशी योजना आहे. धीर धरा आणि देवाला त्याच्या समयात कार्य करू द्या.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.